नाही, लाडका भाऊ नकोच, कारण लाडका भाऊ केला तर त्याला अजून तो रिकामटेकडाच होईल, काम करणार नाही तो.
आताच्या महिला सगळ्या सुज्ञ आहेत, त्यामुळे अशा फसव्या योजनामुळे त्यांना काही चांगलं वोटिंग करतील असं मला तरी वाटत नाही.
हम्म.
ते माशाला गळ लावतात ना, त्या गळाला दानवा लावतात, तशी ही भूल आहे.
हा. हम्म.
ते माशाला भुलवण्यासाठी. आता भाव बी लागलाय माग, हा तर भाव बी म्हणतोय मामाला द्या. हे आळशी बनवणार माणसं. तरुण तरुण पिढी, तरुणांचा देश मोठा आहे आपला भारत देश, आणि तरुणांना ना असं जर आयत खाऊची पद्धत लावली, आयत खाऊच की कष्ट करणार कशाला ते.
लाडका भाऊ सुरू केली ना योजना.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
काय म्हणता, शासनाने अ, लाडकी बहीण लाडका भाऊ योजना काढली, काय प्रतिक्रिया आहे त्याच्याबद्दल?
म्हणजे चांगलं आहे, म्हणजे गोरगरीब बायका असतात त्यांना म्हणजे मिळत नाही, दिले देत नाहीत ना कोण पैसे, तर मग ते म्हणजे त्यांना त्यांच्या चांगलं वाटतंय, म्हणजे त्यांना.
हा, छान वाटलं योजना आली, छान आली.
हो हो, छान वाटलं.
आणि आता त्यांनी लाडका भाऊ योजना पण काढली, त्याच्याबद्दल काय?
काय माहिती आता मला काय नाही कळत.
हा हा, ठीक आहे. फॉर्म भरला का तुम्ही?
हं, फॉर्म भरला, हो हो, भरलाय फॉर्म. <laughs>
सध्या जी लाडकी बहीण योजना सुरू आहे तर त्याच्याबद्दल काही प्रतिक्रिया?
कंटिन्यू जर ठेवलं त्यांनी तर उपयोग आहे. पुढं नुसतं निवडणुकापुरतं जर करणार असेल तर त्याचा उपयोग नाही.
हा.
त्यांनी जे स्कीम दिली ती चांगली आहे, पण ती लोकाला हे नाही करावं त्यांनी की पुढं चालून बंद नाही करावी असं.
हम्म. आणि त्याच्यानंतर लाडका भाऊ योजना पण काढली आहे.
नाही, लाडका भाऊ नकोच, कारण लाडका भाऊ केला तर त्याला अजून तो रिकामटेकडाच होईल, काम करणार नाही तो.
हा, पण त्यांना ती अट पण ठेवली ना की सहा महिने त्यांनी अ, म्हणजे कामाचा अनुभव असावा, तेव्हा ते ऍप्लिकेबल असतील.
बहिणीचं एक वेळेस ठीक आहे, हा, पण ते उपयोग नाही, ते ते मला नाही वाटत की होईल म्हणून.
हा हा
हां,
हा.
नाही, बहुतेक ते होऊ मला असं वाटत नाही वैयक्तिक की होईल म्हणून.
मग तुम्हाला असं वाटतंय का की निवडणूक आली त्याच्यामुळे योजना काढली?
हा, निवडणुकापुरतंच असणार ते.
मग पैसे येतील की नाही खात्यात काय अंदाज?
नाही, मुलांचे नाही येऊ शकणार. लाडकी बहीण आहे त्याची येऊ शकतात, ते बी निवडणुकापुरतं येऊ शकतात, नंतरचं माहीत नाही.
हा. Ladki Bahin Yojana सुरू केली आहे सरकारने, तर काय मत आहे तुमचं त्याच्यावर?
काय त्याचा आम्हाला उपयोग नाही काही. आम्ही ओपनमध्ये मोडतो, आम्हाला त्याचा काही फायदा नाही.
म्हणजे योजनेचा लाभ होणार नाही तुम्हाला.
नाही ना, नाही होत.
आणि लाडका भाऊ पण काढली, त्याचा पण होणार नाही.
त्याचा पण नाही
म्हणजे कोणत्याच योजनेचा लाभ होत नाही तुम्हाला, म्हणजे गव्हर्नमेंटच्या कोणत्याही योजना काही फायद्याच्या नाही.
नाही नाही, आम्हाला नाही होत. काही नाही, काही नाही, काही नाही आम्हाला तरी नाही.
हम्म.
हां, काय वाटणार आता, ज्यांना मिळते त्यांचं होऊ देत ना चांगलं. आता आम्हाला नाही मिळत ठीक आहे, काही नाही, काय मागणार, काही मागू शकत नाही आणि काही ते देणार पण नाही आणि काही हे पण नाही होणार. कुठलेही राहू देत.
म्हणजे आरक्षणाचा मुद्दा इथं पडतो का? नाही, आरक्षणाचं काही हे नाही. आरक्षणाचं तर काय म्हणजे बोलायचंच नाही आरक्षणाबाबत. ते सगळं त्यांच्यासाठीच आहे. हे मराठा आणि हे त्यांच्यासाठीच ते फक्त. ओपनला काही नाही आहे, संपलं एवढंच.
Ladki Bahin Yojana आली सरकारची, तर काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
चांगली चांगली योजना आहे, चांगली योजना.
आणि अ, लाडका भाऊ योजना पण आहे, सुरू केली आहे.
हां, ते पण चांगली योजना आहे.
मग ऍप्लिकेबल आहात का कोणत्या योजनेला?
नाही, मी तर नाही आहे, पण मी दुसऱ्यांना सांगणार कोणी असेल तर.
हा हा. काय म्हणता आजोबा, Ladki Bahin Yojana काढली सरकारने, काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
काय? हो, आहे मुलीचं केलेलं आहे, तर ते मुलीचं आता तिला मिळत नाही ना, ते मुलीचं त्याच्यामध्ये बसत नाही.
हा
सुनेचं केलं आहे, बघू आता झालं तर.
हा.
फॉर्म भरला आहे तिनं.
कशी आहे योजना, काय वाटते योजनेबद्दल?
योजना चांगली आहे, योजना चांगली आहे.
हा, आता लाडका भाऊ योजना पण सुरू केली त्यांनी.
कुठली? हा लाडका भाऊ बघू, आम्ही दिले तर आम्ही घेऊन त्यात ते फायदा.
लाडका भाऊ.
आमचं ज्येष्ठ नागरिकाचं तर करायचं आहे मला, पण ते अजून काय मला ते अजून होत नाही.
हा हा. हो हा.
ते फॉर्म भरायचा आहे मला ज्येष्ठ नागरिकाचा, ते होईल.
हा हा. योजना कशा आहेत, समाधानकारक वाटतात का?
समाधान करा काय मुख्यमंत्री त्यांचा त्यांचं चाललेलं आहे प्रयत्न, त्यांच्या याला काय ते यश मिळावं हे आपली इच्छा आहे त्यांची.
पण ते बोलले त्याप्रमाणे पैसे येतील का? रेग्युलर खात्यात पैसे पडतील?
आता बघू आहे बघा, जे आता तर त्यांनी केलं आहे म्हणजे आता काय त्यात पाठवलं तर झाले, म्हणजे शेतकऱ्यांना तर मिळाले, मोदींनी केल्याप्रमाणे शेतकऱ्यांचा फायदा मिळतो आहे.
हा.
आता मुख्यमंत्र्यांचं काय होतं ते पाहू, कसं होतं ते.
हम्म. हो.
आमचं तर त्यांचा प्रयत्न चालू आहे त्यांचे, तर आधी योजना चांगली आहे त्यांची.
मग हा हा. फॉर्म भरला मग?
फॉर्म भरलेला आहे सुनेने आमच्या, आता बघूया काय होतं ते. Thank you.
काय म्हणता सर, लाडकी बहीण योजना?
कशा बाबतीत? आम्हाला तर काहीच बेनिफिट्स मिळत नाही, कुठलेच मिळत नाही, कारण आम्ही कुठल्याच कॅटेगरी, ओपन कॅटेगरी असल्यामुळे ना आमच्याकडे रॅशन कार्ड आहे पिवळा किंवा हे, बेसिकली आम्हाला गव्हर्नमेंटकडनं कुठलेच बेनिफिट्स मिळत नाही, बस that's it.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. आणि अ, लाडका भाऊ योजना केली त्याच्यासाठी
ते पण काय मिळणार नाही. आम्ही आमचे स्वतःचे अर्निंग मेंबर्स असल्यामुळे आम्हाला कसं काय मिळणार? त्या बेनिफिट जे गव्हर्नमेंट काढते फक्त for the poor and for the rich, मधल्या लोकांना काहीच मिळत नाही.
म्हणजे या योजनेत
आम्ही अडकलेलेच असतो प्रत्येक ठिकाणी.
म्हणजे समाधानकारक योजना आहेत की नाही?
नाही, योजना असतील त्यांचे चांगले, गरिबांसाठी वगैरे म्हणावा किंवा अंडर प्रिव्हिलेजसाठी आहे, ठीक आहे, पण आम्हाला तरी काय मिळत नाही. अहो तुम्हीच विचार करा, किती लोक आपलीच ओपनमधले बाहेर निघून जातात फॉरेन कंट्रीजला, का जातात? कारण आपल्या इथं बेनिफिट्स मिळत नाही त्यांना. अभ्यास करायचा आणि मग मार्क्सच मिळत नाही. सी एका कॅट एका काळी बरोबर होतं की आरक्षणामुळे बेनिफिट होता अंडर प्रिव्हिलेजला, पण आजकाल अंडर प्रिव्हिलेजला जास्त प्रिव्हिलेजेस आहे आणि जे प्रिव्हिलेज आहे त्यांना काहीच मिळत नाही.
हम्म.
तर आता ते सगळं ठरवणारी ती लोकं, मी कोण बोलणार? Okay, yes, thank you.
Thank you. काय म्हणता सर, सध्या गव्हर्नमेंटनी लाडकी बहीण योजना सुरू केली, काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
बर. प्रतिक्रिया म्हणजे असं मला सांगायचं आहे की गव्हर्नमेंटनं पहिला आपल्याकडचा फायनान्शियल पोझिशन चेक करावी, त्याच्यानंतर अशा योजना जाहीर कराव्यात.
हां.
आताच्या महिला चांगल्या सुज्ञ आहेत, त्यामुळे अशा फसव्या योजनामुळे त्यांना काही चांगलं वोटिंग करतील असं मला तरी वाटत नाही.
हम्म.
नाही, योजना असाव्यात, पण त्या कसं आहे की अस्तित्वात येतील, खूप काळ चालतील, साऊंड पोझिशन असेल तर खरंच जरूर योजना आणाव्यात.
काय वाटतंय मग, खात्यात पैसे येतील की नाही महिलांच्या?
खात्यात पैसे येतील की इलेक्शनपर्यंत, त्याच्यानंतरचं माहीत नाही.
आणि त्यांनी लाडका भाऊ योजना पण आता काढली.
ते ते तर अगदी फसवं आहे. कारण ॲक्च्युली सेंट्रल गव्हर्नमेंटची बी अशी एक योजना आहे की विद्यावेतन देतात, पण याच्यामुळं काय होतं, आपले जे शिकाऊ उमेदवार आहेत त्यांचा फायदा होण्याच्याऐवजी मोठ्या मोठ्या कंपन्यांचे फायदा होता. त्याच्यामध्ये काय होतं, गव्हर्नमेंट त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काहीतरी योजना आणणार, ते थेट मुलांना द्या किंवा मग जे जे शिकून बाहेर पडले त्यांना द्या ना. आता याच्यामुळं काय होतं आहे की मोठ्या मोठ्या कंपन्या एक वर्ष ॲप्रेंटिस ठेवणार, त्याच्यानंतर ते रिलीव्ह झाले की दुसऱ्यांना ठेवणार, त्यामुळे त्या ते जी संख्या असते ॲप्रेंटिसची ॲप्रेंटिसची संख्या असते ती दरवर्षी अशीच चालू राहते.
हां. त्यांना एम्प्लॉईज भेटतात.
तेवढ्या क्वांटिटीचे एम्प्लॉई त्या कंपन्यांचे कमी होतात, वर्षानुवर्षे असंच चालत राहणार आहे. म्हणून मग ह्याच्यामुळे मला नाही वाटत की याच्यामध्ये कंपन्यांचा फायदा आहे, म्हणजे मुलांचा किंवा स्टुडंटचा कोणाचाच फायदा होत नाही.
हां. आणि ही योजना सुरू झाली तर कुठेतरी आता निवडणूक पण येणार आहे, त्यामुळं काही सुरू केलंय का ते?
हो, तसंच आहे. आता हे सेम तसंच आहे की बघ, राज्य सरकार केंद्र सरकारसारखं करतं आहे, तर त्यांना स्वतःला वाटले असते तर मागच्या चार वर्षापूर्वी करायला पाहिजे, इलेक्शन नंतर करायला पाहिजे. आत्ताच करतायत याचा अर्थ सरळ सरळ हेतू हा आहे की फक्त ते इलेक्शन जोड समोर ठेवूनच करतायत.
अ, लाडकी बहीण योजना सुरू केली सरकारने, तर काय प्रतिक्रिया आहेत योजनेबद्दल?
खूप छान केलेले आहे. आमच्या बहिणींसाठी, आई बहिणींसाठी एकदम चांगले केलेले आहे. त्याच्याबद्दल आम्ही सरकारचं अभिनंदन करतो. पण कसं ह्या पुढं पण ज्यावेळेस सरकार येईल त्यावेळेस पण ही योजना पण चालू पाहिजे आणि त्याच्या पुढं पण अजून चांगली योजना चालू केली पाहिजे. आता आता कसं यांनी जे निवडणूक आता आहे दोन तीन महिने होते त्या हिशोबाने त्यांनी चालू केलेले, पण नंतर जर सरकार बदललं तर ही योजना बंद नाही झाली पाहिजे आणि त्याच्या पुढं पण चालू राहील ही आमची इच्छा आहे. त्यामुळे जेवढे आपले असतील म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना पक्षबिक्ष जे असतील सगळ्यांनी आपल्या लोकांना सहकार्य केलं पाहिजे.
आणि आता निवडणुका पण तोंडावरच आहेत आणि तेवढ्यातच त्यांनी अ, योजना सुरू केल्या, तर त्याच्याबद्दल काय वाटतं?
हो, आता सगळे लोक तेच म्हणतात की आता जे निवडणुका तोंडावरती आलेले आहेत त्याच्याबद्दल यांनी चालू केलेले आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जर पण चालू केलं असेल तर लोकांना सहकार्य केलं पाहिजे त्याच्या पुढे पण.
आणि अ, काही जणांचं असं म्हणणं आहे की पक्षफुटी झाली एक प्रकारची आणि त्यामुळे ह्यांना योजनेचा सहारा घ्यावा लागतोय, असं काही आहे का?
असं पण म्हणतात, पण ह्या असं झालं नाही पाहिजे.
हं.
जे लोकांना शब्द दिलेले ह्याच्या पुढं पण यांनी चालू ठेवला पाहिजे.
हं. मग योजना कशी आहे? लाभ योजनेचा?
आता योजनेचा लाभ तर आता त्यांनी चालू केलेले, ते काय म्हणले वीस ऑगस्टपर्यंत आम्ही डेट दिलेले, त्याच्यानंतर चालू कर.
हं. हां. हं.
आता पुढे बघता येईल.
पैसे येतात नाही येत.
हो, येतात नाही येतात. आता लोकांची खूप धावपळ झालेली आहे.
हं, हं.
आमच्या आया बहिणीची वगैरे येते सगळे धावपळ येते सगळे केले.
हं. आणि ते साईट पण अ, हे होते म्हणतात तर.
हो, साईट काय चालू होत नाही. आता फॉर्म बिम घेतलेत, त्यात पण ते काय म्हणतात की बाबा अजून तीन स्टेप आहेत, त्याच्या पुढं स्टेपच्या पुढं जर चालू झालं तर योजनेचा लाभ घेता येईल. आता काय माहीत होतं का नाही होतं आहे.
हं, हं, हं. म्हणजे अगोदरच स्ट्रगल खूप आहे फॉर्म भरण्यासाठी.
हो हो हो.
ओके. Thank you. काय म्हणता, सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली तर अ, काय प्रतिक्रिया आहे?
आता त्याच्यावरती काय आता प्रतिक्रिया द्यायची? आता त्याच्यावरती आम्हा आम्हाला पण काहीतरी भेटायला पाहिजे ना. म्हणून त्यांनी आता कुठली ला हां, मग त्याच्यावरती आता त्यांनी काय बारावी वगैरे याच्यावरती त्यांनी हे केलेलं आहे.
लाडका भाऊ काढली ना योजना? हां.
पण त्यांचं आमचं म्हणणं एकच आहे की जे बाबा असे पथारीवाले वगैरे तुळशीबागेत वगैरे कामं करतात त्यांना त्यांनी सपोर्ट करायला पाहिजे. शिक्षणाला काय कोणी पण नोकरी लावतील ना. आमच्यासारख्यांचं काय, आम्ही दुकानामध्ये कामं करतो आहे, आम्हाला पण काहीतरी भेटायला पाहिजे ना.
हं. आणि गॅसचे रेट वाढले, पेट्रोलचे वाढले, त्याच्याबद्दल काय?
आता त्याच्यावरती कोणच प्रतिक्रिया करत नाही ना. त्याच्याकडं कोण सगळे दुर्लक्षच करतात ना. पेट्रोलचे भाव कमी करायला पाहिजे, गॅसचे पण कमी करायला पाहिजेत ना. मग
आणि अ, निवडणूक पण तोंडावर आली आणि तेवढ्यातच अ, योजना सुरू केल्या, त्याच्याबद्दल काय म्हणणं?
योजनेचा हा लाभ तर काय कोणाला भेटणारच नाही आहे. फक्त एक दोन महिन्यापुरतं करतील, त्याच्यानंतर हे सगळं बंदच होणार आहे. बस एवढंच.
Thank you.
धन्यवाद.
काय म्हणता, लाडकी बहीण योजना सुरू केली सरकारने, काय प्रतिक्रिया आहे आपली?
चांगलं आहे ना, वाईट नाही आहे काय ते.
हां. पैसे येतील का?
पैसे येतील, तीन चार महिने तरी येतील कमीत कमी, तरी पुढच्या काय बा सांगू.
तीन चार महिने कशामुळं?
हां, नाही येतील, तीन चार महिने पहिले येतील, नंतर पुढचे पुढे येतील, त्याला काय
म्हणजे पुढं काय येणार नाही? आणि लाडका भाऊ योजना पण सुरू केली त्यांनी.
ते अजून माहीत नाही आम्हाला त्या काय.
माहिती नाही. सरकारने आता अ, लाडकी बहीण योजना लागू केली, तर अ, काय प्रतिक्रिया आहेत आपल्या योजनेबद्दलच्या?
हां, योजनेबद्दलचे आता बघू ते काय म्हणतील. फॉर्म भरून आलेले तर देणार आहे.
भरलाय का फॉर्म?
हो, भरला फॉर्म.
हां, हां.
आता बघू काय म्हणतात ते. आणि बाकीचं सगळं ठीक आहे, एवढं काय नाही महत्त्वाचं.
आणि अ, हां.
आता बघू आपण तेवढं सांगितलेलं करतात का आपल्यासाठी, आहे का नाही?
हां. फॉर्म भरताना काही अडचणी आल्या?
नाही, काय नाही अडचणी. फक्त चार हे लावून दिले आपलं आधार कार्ड आणि बॅ बँकेचं पुस्तकाची, आणखीन हे आपलं वोटिंगचं, हां, आणि रेशनिंग कार्डाचं चार लावून दिलं आणि दोन फोटो दिले.
हां. योजना कशी आहे? हां.
योजना चांगली. आता बघू त्यांच्यावर आहे. आता पहिलंच आपल्या, आहे का नाही?
हं.
तर ते काय करतात बघू मॅडम.
काय वाटतंय मग पुढची प्रोसेस काय असेल?
पुढची आता त्यांची काय काय माहिती, सगळ्यांना व्यवस्थित दिलं, सगळं केलं तर ठीक आहे, नाही का? तर त्यांच्यावरच आशा आहे आपली.
हो.
ते म्हणलेत आम्ही करू म्हणून, तोंडावर येतात ते म्हणून करतील.
आणि आता निवडणुका पण तोंडावर येतात. तेवढ्यावरच योजना काढ.
हा, तेवढ्यावर काढली, मुद्दाम काढली, म्हणजे त्याच्याने मिळतील त्यांना लोक, आहे का नाही?
हां, हां.
आता मग त्याच्यासाठीच, आता इतर वेळेस कुठं आपल्याला सहकार्य नाही आहे कुठलंच.
मग काय वाटतंय निवडणुका होईपर्यंत तरी येतील की नाही?
येतील ना, ते म्हटले आता राखी बंधनच्या नंतर पाठवत होतो, येतील असं वाटतंय, पण मला एवढं शक्यता वाटत नाही,
तुम्हाला वाटतायत का पैसे येतील?
शक्यता कमी आहे का?
कमी आहे. हो,
आणि दुसरी गोष्ट, त्यांनी यांना योजना देताना आज जसं पेपरला वाचलं की आम्हाला पंधराशे रुपये महिना देण्यापेक्षा गॅस आणि आमचे द गर गर दररोजच्या लागणाऱ्या गरजेच्या वस्तू याच्या किमती कमी करा.
मग तुम्हाला काय वाटतंय योजनेबद्दल काय वाटतंय?
योजनेबद्दल एकच सांगू शकतो, हा एक लालूच दिलेली आहे. स्त्रियांचे लालूच दिल्यानंतर स्त्रियांना असं वाटतं की पंधराशे रुपये येणार, पण आता आमच्या लोकांना तरी वाटत नाही की इलेक्शनच्या नंतर पैसे ते कंटिन्यू करू शकतील. नाही करू शकणार, कंटिन्यू नाही करणार ते नाही करणार. पण गॅसच्या किमती बघा, कालच पन्नास रुपये वाढले म्हणतात, त्यांना याचे पेट्रोलचे रेट वाढले, दहा रुपयांनी वाढले. आणि ह्या ज्या योजना दाखवून बाकीचा खर्च म्हणून पैसे दुसरीकडनं काढतात.
म्हणजे असं म्हणायचंय का की निवडणुका पण तोंडावर येत आहेत आणि तेवढ्यातच योजना,
निवडणुकाच्या तोंडावर ही एक लालच दिला आहे आणि ह्या योजनेमुळे माणसांना जो त्रास होणार तो नंतर पैसे न आल्यामुळे मानसिक त्रास वाढणार आहे.
म्हणजे एक प्रकारचं आमिष दाखवलं.
हां, आम्हीच दाखवलं, खंडणी प्रकरण चालू झालं. आमच्याकडनं फॉर्म भरून आमची ग माहिती घ्यायची आणि त्या माहितीवरनं दुष्परिणाम तयार होणार.
आणि अ, ते पक्षफुटी झाली आणि त्यामुळं पण त्यांना योजनेचा सहारा घ्यावा लागतोय असं काही आहे का?
पक्षफुटीमुळे ह्या योजनेचं म्हणण्यापेक्षा असं डोकं लावलं आहे की बायकांना आपण जर प्रभुत्व दाखवलं तर त्यांची पुरुष मंडळी बायकांच्या सांगण्याप्रमाणे आपल्याला मतदान करतील. पण मतदान हे सत्याला मतदान असतं. हे पैसे प एक जुलैपासून चालू होणार असं सांगितलं, परंतु एक जुलै गेली, आता पंधरा जुलै सांगितलं, पंधरा ऑगस्टपर्यंत सुद्धा येणार नाही.
म्हणजे योजना मतांसाठी सुरू केल्यात.
बस.
नाही वाटत नाही. मला सांगितलं राखी पौर्णिमाला पैसे येतील तुमच्या बँकेमध्ये, पण मला नाही वाटत येणार म्हणून.
कधी येतील?
राखी पौर्णिमा चालू झालं तुमच्या बँकेत पैसे येतील म्हणले, पण मला नाही वाटत, म्हणे लाडकी
हां.
म्हणजे जिथं फॉर्म जमा केला त्या लोकांनी सांगितलं राखी पौर्णिमेपर्यंत येतील.
बहीण आहे म्हणून.
येतील.
आता राखी पौर्णिमा केव्हाची केव्हा आहे?
हं.
आणि या सगळ्या गोष्टी हेच फक्त एक देखावा, एक एक प्रकारे आपली आमिष दाखवून मताची विभागणी करणं.
दुसरं काय,
जनतेचं भलं होणार.
ह्या ह्या पक्षाने गेल्या साठ वर्षात ज्या पक्षाने खाल्लं पिल्लं त्याच्यापेक्षा यांनी दहा वर्षात त्याच्यापेक्षा डबल खाल्लं, जनतेला लुटून खाल्लं.
आणि अ, ह्या योजनेचा लाभ फक्त म्हणजे ओपनवाल्यांना होत नाही.
सरकार सर नाही, सरकारला फायदा काय होणार, यांची सगळ्यांची माहिती गोळा करून त्याच्यावरनं यांना काय त्रास द्यायचा, यांची काय गत आहे, यांची काय पद्धत आहे, याची उत्तरं धुंडून काढणार.
नाही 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 ते काय नाही, ते काहीतरी असं ते माशाला गळ लावतात ना, त्या गळाला दानवा लावतात, तशी ही भूल आहे.
सरकारने लाडकी हां. हं.
ते माशाला भुलवण्यासाठी काय त्याच्यात काय हे आणि तिचं तुमचे हे काय असे काय पैसे निवारण काय ते टांगसाळे फोडले काय यांनी? हा पैसा अहो कर्जाचा डोंगर कर्जाचा डोंगर झालेला आहे आणि परत हे कर्ज वाढवून ठेवताय आणि हे आळशी बनवणार तुम्ही, पांगुळे पंगुळं बनवणार यांना.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का राजनीतीसाठी योजनेचा वापर करतायत?
आता त्या दहावी बारावीला देणार म्हणे पैसे.
हं.
पैसे म्हणजे काय मला कळ नाही, हे कुठनं कर्जाचा डोंगर तिथे आकडे ते लिहिता येणार नाही, आकडे लिहिता येणार नाही एवढं कर्ज आहे. आणि हे परत लाडकी लाडकी लाडकी.
योजना लावल्या, लाडकी बहीण, लाडका भाऊ.
हा नाही, हे खरं आहे का? कशा ह्याच्या पाठीमाग काय दिलं का त्याने? सांगा ना तुम्ही.
हं.
हे भूल आहे, भुले भुले या असं हे भुलवायचं काम चाललं नाही. काय तर काय निवडणुकीच्या अनुषंगाने आता आलेलं आहे. आता एवढ्या निवडणूक झाले नाही पडले का नाही, मग काय करणार आहे ते? तिजोरी कुणाच्या ताब्यात जाणार? ते म्हणणार त्यांनी केलं त्यांचं त्यांच्याकडून घ्या. मग बहीण काय करणार? बहीण काय आता भाऊही म्हणतो मागं लागायचं. अहो तुम्हाला मुख्य मुद्दा सांगतो आता, मुख्य मुद्दा सांगतो असं की महाराष्ट्रामध्ये साठ लाख ज्येष्ठ नागरिक असे आहेत की त्यांना हजार अकराशे बाराशे पेन्शन मिळते.
हं.
अठरा वर्ष लढा चाललेला आहे.
हं.
हे केंद्र सरकारला काय दिसत नाही का? अठरा वर्षे लढा मागतोय आम्ही, आम्हाला बाराशे रुपये पेन्शन आहे, पाचशे रुपये पासाला जातात, आठशे रुपये औषधाला जातात. काय घरात आमची किंमत काय? ते म्हणतात की काय तुम्ही कमवता? ते केंद्र सरकारला दिसत नाही का? काय तुमचं काय म्हणणं आहे? बोला ना, मला प्रश्न विचारा की काय आणखी. हे केंद्र सरकारचं जे काम साठ लाख महाराष्ट्रामध्ये म्हातारे माणसं आहेत, काय मेली काय मेली त्यांच्या वारसाला माहिती नाही की पेन्शनसाठी कुठे जायला लागते.
हं, ते पण आहे.
त्या साठ लाखातले मी एक आहे, मला फक्त अकराशे एकोणऐंशी म्हणजे बाराशे रुपये पेन्शन मिळते. मी रिटायर होऊन मला नऊ सालात रिटायर झालो, मी पंधरा वर्ष झाली.
भागता का कुणाला तरी? गेले पुरी भाजी तरी पन्नास रुपये मागतात. ते ह्या ज्येष्ठ नागरिकच्या किंवा हे रिटायर झालेले खाजगीच्या कंपनीतले ज्येष्ठ नागरिक पेन्शनधारक आहेत, त्यांचा काहीतरी आवाज उठवा की म्हणावं.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय अ, तरुणांसाठी ही योजना आहे ना, वृद्धांसाठी पण काढली ना वृद्ध
हा वृद्धासाठी काढण्याचा प्रश्न नंतर हे मागचं भिजत गोंगडे त्याचं काय करताय तुम्ही? तुम्ही आमदार खासदार इथनं गेलाय का नाही? मग त्या मंत्रिमंडळात काय विषय काढायचा, काय जमतंय का नाही?
हं.
आणि हे म्हणतात आम्ही काढला विषय काढला वेळा, त्याच्या पिच्छा पुरवायला पाहिजे. मुलगी जर मागे लागली बाबा मला एक साडी घ्या, तर बाप धावतो आणि त्याला तुला किती पाहिजे, कुठली पाहिजे घे म्हणून.
अंमलात पण आणलं पाहिजे.
मागतोय किती आम्ही? एक सात का नऊ हजार रुपये मागतोय. मी म्हणतोय नऊ हजार नका देऊ, पाच हजार जरी दिले तर माणसं उड्या मारतील, तुम्हाला पुण्य मिळेल, नाहीतर अवघड आहे. तुम्ही हे भुलभुलैया आहे, ह्याच्या पाठीमागं काय सुचलं काय ह्यांना? नाही सुचलं. आता भाव बी लागलाय मागं, हा तर भाव बी म्हणतोय मामाला द्या. हे आळशी बनवणार ना माणसं. तरुण तरुण पिढी, तरुणांचा देश मोठा आहे आपला भारत देश, आणि तरुणांना ना असं जर आळीत खाऊची पद्धत लावली, आळीत खाऊच की कष्ट करणार कशाला ते?
हो, लाडका भाऊ सुरू केली ना योजना. वृद्धांकडे पण थोडं वळलं पाहिजे.
ते काय तुम्ही चिकार घ्या, ते चांगलं आहे, तुमचं काम आहे, तुम्ही दाखवता ते ठीक आहे, तुम्हाला धन्यवाद.
लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे हे चांगलं काम करा, दाखवा नाही तर नाही दाखवा, माझं काय म्हणणं नाही, नको त्याचं नाही आहे, पण हे काहीतरी व्हायला पाहिजे.
Thank हां, हां. नाही, नाही येईल व्हिडिओ येईल. करणार ना.
हा बा तुम्ही तुम्ही विचार करा, बाराशे रुपयात महिना माझा तो भागेल का?
हो, ते तर आहेच.
आणि घरी काय किंमत आहे आमची सांगा ना. ज्यावेळेस केंद्र सरकारचे हे आमदार खासदारांना झिरो मिनिटामध्ये पैसे वाढवता तुम्ही, पैसे आमचे आहेत, हे टॅक्स भरतो आम्ही, आमचे पैसे आहेत ते. झिरो मिनिटामध्ये ह्या खासदारांना, आणि खासदार आमदार रिटायर झाला तरी त्यांची पुढे चालू आहे. अहो त्या आमदाराचे पोरं त्यांना असे धरून नेतात जिवंत राहण्यासाठी, मरायला आलाय तरी सुद्धा औषधोपचार गोळे हे ते करतात, जिवंत ठेवतात का? ते पेन्शन मिळते ना. आणि इथं माणसं मारा मारायला लागले, मेली काय काय. तर हे बघा तुम्ही काय, तुम्ही चांगलं काम करताय. हा.